breaking news. अभयनगरात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बंगल्यात चोरी, 15 तोळे सोने, 28,500 रुपये रोकड लंपास. संजयनगर सांगली शहरातील अभयनगर माळी वस्ती परिसरात चोरट्यांनी एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या बंगल्यांचे कडीकोयंडे तोडून मोठी चोरी केली आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील माजी सुपरवायझर दादासाहेब सावळसकर यांच्या बंगल्यातून तब्बल 15 तोळे सोन्याचे दागिने आणि 28,500 रुपये रोख असा ऐवज लंपास झाला असल्याची माहिती सावळसकर यांनी दिली आहे. या प्रकरणी दादासाहेब सावळसकर यांनी संजय नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सावळसकर कुटुंब 22 ऑक्टोबर रोजी कोकण पर्यटनासाठी गेले होते. ते मंगळवारी दिनांक 28 रोजी संध्याकाळी परत आल्याने बंगल्याचे दरवाजे उघडे दिसले. आतमध्ये कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेले आढळून आले. त्यानंतर सोन्याचे दागिने आणि रोकड चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी, पोलीस हवालदार आसिफ संधी, पोलीस हवालदार Sudarshan Khot, police constable Suraj Mujawar, police constable Aniket Shete आदी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून प्राथमिक तपास सुरू केला. चोरट्यांनी कडीकोयंडे तोडून बंगल्यात प्रवेश करून कपाटातील मौल्यवान दागिने आणि रोकड चोरीला नेल्याचे पोलीस तपासातून स्पष्ट झाले आहे. चोरट्यांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे अभयनगर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.